नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? आम्ही आता चाललो अक्कलकोटला. आम्ही आता बत्तीस शिराळा स्टँडवरती आहे. सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि दुपारी तीनची ट्रेन आहे. आता ही बघा, तनू आमची आहे, बहीण आहे, मिसेस आहे आणि आम्ही आता पेठनाक्यावरून ग्रुपनं सर्वजण जाणार आहे. इस्लामपूरला जाण्यासाठी आता एस टी लागेलच आणि इथून आपण आता जाणार कोल्हापूर डायरेक्ट. चला मग. दुपारची तीनची ट्रेन आम्हाला शेवटी मिळाली. हा मित्राचा मुलगा आहे आणि सर्व हे माझी फॅमिली, आमच्या पिता मित्राची फॅमिली पाठीमागे दिसते. पुढे बहीण आहे, दुसरी एक बहीण आहे आणि सर्वांचा सगळ्यांचा एन्जॉय चालला आहे गाडीमध्ये. बॅक साईडला तुम्हाला मित्राची फॅमिली दिसत होती. इकडे भाचे बसलेत. आता गर्दी गाडीमध्ये खूप असल्यामुळे आम्हाला सीटा एकत्र मिळाल्या नाहीत, त्याच्यामुळे थोडे अलग अलग बसले. ही बहीण आमची कोल्हापूरची आहे, ही जाधववाडीची आहे आणि ही मुंबईची आहे. सर्वांचा खूप एन्जॉय चालला होता गाडीमध्ये, मस्त वाटलं होतं. इतकी गर्दी होती गाडीमध्ये की फुल जबरदस्त गर्दी होती. त्यात पंढरपूरची यात्रा, ट्रेनमध्ये सुद्धा इतकी गर्दी होती की भयानकर म्हणजे भयंकर, काय बोला, इतकी दाटीवाटी होती, खूप त्रास झाला गा गाडी पकडताना. पण आता आराम मस्त वाटलं. त्यात आमच्या मित्राची तब्येत बिघडली, तो तर झोपूनच गेला सीटवरती. येत्या वेळेस त्यांनी मेडिसिनच्या गोळ्या वगैरे आणल्या, काय प्रॉब्लेम काही नाही. रात्रीचे साडेनऊ वाजले. आम्ही आता सोलापूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचलो. आता इथून आम्हाला अर्धा तास लागेल स्वामींच्या मठात जायला. आणि स्वामींच्या दर्शनाची जी ओढ लागली होती ती आज आमची संपली, कारण की इतक्या खूप वर्षापासूनची आमची इच्छा होती स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जायची, पण तो योगायोग आज आमचा घडून स्वामींनीच आणला. आम्ही कोण ठरवणार, कारण की खूप वर्ष आम्ही विचार करत होतो की आज जाऊ उद्या जाऊ, पण तो योगायोग येत नव्हता. जर स्वामींची इच्छा असेल तरच हा प्रसंग, हा योगायोग घडू शकतो. आणि आज स्वामींनीच आमच्याकडून ते घडवून घेतलं. खूप आनंद वाटला, मस्त वाटलं, मन प्रसन्न झालं. असं वाटत होतं की आपल्या स्वामींच्या दरबारातून हलूच नाही आणि इतकं छान वाटलं दरबार पाहून सगळा स्वामींचा. हे वटवृक्ष आहे, खूप जुनं प्राचीन काळापासून आहे असं म्हटलं जातं आणि आत मंदिरामध्येच आहे. खूप छान वाटलं. आणि आम्ही मंदिराच्या कट्ट्यावरती बसून आतमध्ये
इथेच फोटो आणि व्हिडिओ तयार केले आणि आम्हाला बाहेर जायचं होतं. ॲक्च्युली the मंदिर बंद व्हायची वेळ झाली होती आणि जेवणसुद्धा करायचं होतं, म्हणून आम्ही इथून डायरेक्ट.
दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो आणि लाईनला उभा राहता उभा राहता आम्हाला साडेबारा वाजले. तर जेवायचं कधी, झोपायचं कधी, रूम पाहायची कधी. आणि एवढा कंटाळा आला तो दिवसभर चालून चालून अक्षरशः पाय एवढे दुखत होते की काय बोलायचं काम नाही. एकतर बस ट्रेनचा प्रवास, तिथं आल्यानंतर इथं मंदिराचा अकरा दहा वाजल्यापासून म्हणजे साडेबारा एक वाजेपर्यंत ते लाईनला उभा राहणं, हे ते सगळ्या गोष्टी, खूप कंटाळा आला होता. कधी झोपतोय असं झालं होतं, पण तरीसुद्धा इतकं छान वाटत होतं. आणि प्रसाद घेतल्याशिवाय तर मला आता झोपायला जायचं नाही. शेवटी प्रसाद घ्यायसाठी आम्ही लाईनला उभा राहिलो आणि प्रसाद घेता घेता आम्हाला साडेबारा पावणे एक वाजले. प्रसाद सुरू झाल्यानंतर प्रसाद इतका छान होता की मस्त वाटलं एकदम. आणि हॉल तर काय विचारूच नका, हॉलमध्ये एवढं भारी वाटत होतं आतमध्ये, तुम्ही बघा किती छान वाटते. आत स्वामींची मूर्ती एका साईडला आहे आणि मस्तपैकी बसायला वगैरे टेबल खुर्च्या वगैरे सोय एवढी छान होती आणि जेवण एवढं मस्त होतं, फर्स्ट क्लास, काय बोलायचं काम नाही, एक नंबर जेवण होतं. पोट भरून आम्ही जेवलो तटस्थ आणि आता म्हटलं जरा कुठेतरी रूम पाहायची.
म्हणून आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर सर्वजण तिथून बाहेर पडलो आणि रूम शोधण्यासाठी रूमच्या पाठीमागं हॉल आहे तिथं आम्ही सर्वजण गेलो. आता आम्ही पहाटेचं उठून साडेतीन वाजता स्वामींच्या दर्शनासाठी आरतीसाठी आम्ही जमा आलेलो एकत्र. ॲक्च्युली आम्हाला रात्री रूमसुद्धा भेटली नाही, तिथे हॉलमध्ये झोपावं लागलं एक दोन तीन तासासाठी. आणि पहाटेच उठून आम्ही ह्या बारीसाठी येऊन थांबलो. आता स्वामींच्या दर्शनासाठी आरतीसाठी आमची सर्वांची गर्दी आहे. इतकी गर्दी, खूप लांबूनपासून गर्दी आहे, तुम्ही पाहू शकताय. पाठीमागं सुद्धा खूप लोक दिसतात, आम्ही लाईनमध्ये उभारले. हे बघा किती लोक म्हणजे हे झाले बघा. आणि हे आणि जसं जसं लाईन आत सोडतायत प्रत्येकजण दर्शन घेऊन आपल्या स्वामींची आता आरती आतमध्ये साडेपाचची चालू झालेली आहे. एवढ्या गर्दीतून कसे बसे तरी वाट काढून आम्ही आतमध्ये मंदिरात प्रवेश केला. <clears throat> आतमध्ये आल्यानंतर एवढं छान वाटलं, प्रसन्न वाटलं. डेकोरेशन तर मंदिरातलं खूपच अप्रतिम आहे, पाहण्यासारखं आहे. तुम्ही गेला तर जरूर तर तुम्ही भेट द्या. एवढं प्रसन्न वाटतंय मन की काही बोलायचं काम नाही. आणि एक तर सुंदर वाटलं आतमध्ये गेलं, कधी स्वामींचं दर्शन घेतोय असं झालं होतं. लाईनला आम्ही उभा राहिलो होतो ॲक्च्युली. आणि आतमध्ये आल्यानंतर एवढी गर्दी दिसते की काही विचारू नका. बघा ना किती खूप गर्दी दिसते. आणि आता या गर्दीतून आम्ही हळूहळू हळू पुढं सरकत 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 स्वामींच्या पायापर्यंत आम्ही आतमध्ये चाललो. बरं का मित्रांनो, तुम्हाला सांगतो इतकी जी गर्दी होती आणि सर्वांच्या मुखामध्ये नामस्मरण एकच, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दरबार असा सकाळी पहाटेचा एवढा गजबजून आवाजाने चालला होता स्वामींच्या नामस्मरणाने की काय विचारू नका. दंग दंग होऊन लोक स्वामींच्या गजर करत होते.
स्वामींचे दर्शन झाल्यानंतर आम्ही सकाळी आठ वाजता स्टेशनला येऊन थांबलो, कारण का तर सकाळी पंढरपूरसाठी जाणारी गाडी सकाळी आठची ट्रेन होती. घाई गडबडी करून सकाळी आम्ही तिथून निघालो, स्टेशनला येऊन थांबलो होतो गाडीची वाट पाहत. नाश्तासुद्धा कोणी केला नव्हता. गप्पा गोष्टी स्टेशनवरती बसून सर्वांच्या चालल्या होत्या. जे काही शिल्लक राहिलं त्यातलं घेतलं खायला आणि सर्वांना खायला देऊन आम्ही गाडीची वाट पाहत होतो. आणि थोड्याच वेळात ट्रेन इथे पोचली आणि आम्ही त्या ट्रेननी पंढरपूरसाठी सर्वजण निघालो. पंढरपूरमध्ये पोचल्यानंतर तिथून आम्ही चालत विठोबाच्या मंदिरापर्यंत निघालो होतो. वाटेमध्ये जाता जाता आम्हाला खूप सारी वारकरी मंडळीसुद्धा आम्हाला वाटेमध्ये भेटत होती. त्यांच्याबरोबर आम्ही विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत चालत गेलो आणि तिथून जाताना आम्हाला कमीत कमी एक तास लागला होता चालत जायला. अक्षरशः आम्ही वैतागून गेलो होतो सर्वजण. पायाची इतकी वाट लागली होती की कधी मंदिरापर्यंत जातोय असं झालं होतं. तिथून आम्ही सर्वजण चालत चालत चंद्रभागा नदीवरती आम्ही पोचलो. तिथे आंघोळ वगैरे केली सर्वांनी आणि तिथूनच पुंडलिकाचे दर्शन घेऊन आम्ही विठ्ठलाच्या मंदिराकडे चाललो. वाटेत इतकी गर्दी होती की चंद्रभागेवरती एवढी लोकं होती की काय विचारू, यात्रा असल्यामुळे खूप गर्दी होती. मग आम्ही तिथून पुढे निघालो आणि मंदिराच्या दिशेला चाललो.
नामवंत कंपनीची पाण्याची बाटली केवळ फक्त दहा रुपयामध्ये. आपल्या उत्तम आरोग्यासाठी आणलेली आहे. परिपूर्ण शुद्ध पाणी प्या माऊली.
पूर्ण का रे बाटली त्याला खायला असते.
टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वारकरी मंडळी सगळी गुंग होते. विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये एक तुफान गर्दी होती. आता जी तुम्हाला जी समोर दिसते ही वारकऱ्यांची खूप मोठी गर्दी आहे आणि समोरचे दिसते ते विठ्ठलाचं मंदिर आहे. आता मुखदर्शनासाठी सुद्धा आम्हाला खूप लाईनला उभं राहावं लागलं होतं. आम्ही लांबूनच दर्शन घेतलं आणि आणि मंदिराचा गोल येडा काढून आम्ही तसंच बाहेरून स्टँडच्या दिशेने चाललो.